नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. नवापूर राष्ट्रीय महामार्गावर पिकअप वाहन पलटी. खराब रस्त्यामुळे व जागोजागी असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघात. नागरिकांनी वारंवार मागणी करूनही महामार्गाची दुरुस्ती होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संताप. नवापूर राष्ट्रीय महामार्गावर आज एम एच एक्केचाळीस ए जी झिरो सात त्र्याऐंशी क्रमांकाची पिकअप वाहन नवापूरच्या दिशेने येत असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटून पिकअप रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन पलटी झाली. नवापूर राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी मोठे खड्डे पडले असल्याने अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांनी रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी वेळोवेळी करून देखील महामार्गाची दुरुस्ती होत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.